लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील गोंद्री येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हार्वेस्टरच्या डम्पिंग ट्रॅक्टरच्या मागे उभ्या असलेल्या पस्तीस वर्षीय शेतकरी युवकाचा ट्रॅक्टरची रिव्हर्स घेताना झालेल्या भीषण धडकेत जागीच मृत्यू झाला आहे. मृत युवकाचे नाव सोपान नारायण मंदाडे असून सोळा नोव्हेंबर रोजी ही घटना घडली आहे. रेणा सहकारी साखर कारखान्याकडे ऊस नेण्यासाठी हार्वेस्टरने शेतात काम करीत होता. त्याचवेळी ट्रॅक्टरने अचानक रिव्हर्स घेतली आणि मागे उभ्या असलेल्या सोपान मंदाडे यांना जोरदार धडक बसली. डोक्यात, छातीत व हाताला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील गोंद्री गाव आणि ऊस तोडीच्या कामाने गजबजलेला परिसर याच ठिकाणी एका क्षणात एक कुटुंब उद्ध्वस्त करणारी घटना घडली आहे. सोपान नारायण मंदाडे, वय वर्ष पस्तीस, गरीब कुटुंबातील एक मेहनती युवक, दिवसा शेतात मदत आणि आर्थिक अडचणीत किराणा दुकानात नोकरी. सोपान यांच्या कुटुंबासाठी तेच एकमेव आधारस्तंभ. शुक्रवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास त्याच्या शेतातील ऊस रेणा कारखान्याकडे जात होता. हार्वेस्टर काम करत होता. डम्पिंग ट्रॅक्टर लोडिंगसाठी मागे घेतला जात होता आणि अचानक एका चुकलेल्या क्षणाने सर्व काही बदलून गेले. सोपान मंदाडे ट्रॅक्टरच्या पाठीमागे उभे होते. ड्रायव्हरने अचानक रिव्हर्स घेतली आणि क्षणातच त्यांना जोरदार धडक बसली. धडकेत डोक्याला, छातीला आणि हाताला गंभीर मार लागला. तो एवढा भीषण होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा प्रसंग पाहून उपस्थितांचे हातपाय थंड पडले. कुटुंबावर तर आकाश कोसळले. आई वडील, पत्नी, दोन मुले या घटनेने त्यांच्यावर डोंगर कोसळला. सोपानची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक होती. घरातील सर्व जबाबदाऱ्या त्यांच्या खांद्यावर होत्या. आता कुटुंबाचे भविष्य अनिश्चिततेत ढकलले गेले आहे. औसा पोलिसांनी गुन्हा नोंदविला असून पुढील तपास सुरू आहे.